उपवास करताना जी काही आपली दिवसाची सुरुवात आहे ती आपण कोमट पाणी घेऊन केली पाहिजे.
हं.
उपवास असला की आपण उपवासाचे पदार्थ खातो, त्यासोबत तळलेले पदार्थ खातो. अनहेल्दी फूडमध्ये चिप्स येतात, बटाट्याचा जास्त वापर केला जातो. पण हे जे पदार्थ आहे हे तुमच्या शरीराला घातकही ठरू शकतं. जसं की साबुदाणा, बटाटा यांचा ग्लायसेमिक इंडेक्स हा हाय असतो. झोपण्याच्या आधी दोन तास जेवण होणं जास्त महत्त्वाचं आहे की ते डायजेशन आपलं व्यवस्थित होऊ शकतं जे काही आपण फूड घेणार. सूप म्हटलं की जनरली लोकांना चायनीज सूप, चिकन सूप असं. पण जर उपवासामध्ये सूप जर हा प्रकार आपल्याला घ्यायचा असेल तर लिक्विड फॉर्ममध्ये आपण ताक, नारळ पाणी, फळांचे ज्यूस जसं की विदाऊट साखर टाकून आपण ते घेऊ शकतो.
हां.
जे लोक ओबेज आहे, ज्यांचं वजन जास्त आहे, त्यांना हा एक गोल्डन चान्स आहे वजन कमी करण्यासाठी. एक सात ते आठ दिवसामध्ये त्यांना बदल नक्कीच त्यांच्या शरीरामध्ये दिसून येतात.
नमस्कार, राम राम, जय खानदेश. Cutting Pe Meeting by Chetan Patil या पॉडकास्टवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या, कारण नंतर तुम्हाला अजिबात वेळ मिळणार नाहीये. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपले आता सण येत आहेत आणि सणांसोबत येणारे उपवास, तर यामध्ये हेल्दी डाएट आपण कसा मेंटेन करू शकतो या विषयावर चर्चा करण्यासाठी कात्रजवरून डायटिशियन अँड nutrition Varsha आज आपल्यासोबत आहेत. मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
मॅडम, आपण उपवास का करतो, त्याचं सायंटिफिक आणि आध्यात्मिक कारण काय?
उपवास करण्याचं मागचं रिझन की शरीराला विश्रांती मिळवून देणं, पचनसंस्थेला आराम देणं, हे उपवासामागचं मेन रिझन आहे.
बरोबर.
देवतांची उपासना आणि शरीराशी एक आत्मिक संबंध जोडलेला आहे, त्यासाठी आपण उपवास करत असतो.
हं.
मनाच्या शांततेसाठी उपवास केला जातो.
बरोबर आहे. आणि त्याने मग रोग प्रतिकार शक्ती कसं काय वाढते?
कारण उपवास करताना आपण आहारामध्ये हेल्दी पदार्थ खात असतो, जसं की फळं, ड्रायफ्रूट्स, नारळ पाणी, हे जे की आपल्या डेली आहारामध्ये आपण घेत नाही, तर त्यानिमित्ताने आपल्या शरीरामध्ये एक हेल्दी पदार्थ जातात आणि त्यामुळे आपली इम्युनिटी सिस्टीम वाढते.
हं. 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 बरोबर आहे. तर मग चहा आणि कॉफी याचा समावेश असायला पाहिजे का उपवासामध्ये?
चहा आणि कॉफी उपवासामध्ये आपण घेऊ शकतो, पण त्याचं क्वांटिटी, त्याचं प्रमाण आपल्या आहारामध्ये किती असावं हे जास्त महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ जसं की डायबेटीस आहे, डायबेटीस असणाऱ्या लोकांनी विदाऊट साखरेचा चहा घेतला पाहिजे.
हं.
शक्यतो अवॉइड केलं तर बेटर राहील चहा आणि कॉफी.
हं, हं. तरी बरेच लोकांना उपवासामध्ये काय खावं हा प्रश्न असतो. म्हणजे फॅट्स जास्त खावेत का प्रोटीनच पाहिजे बाबा, तर काय तुम्हाला काय वाटतं?
उपवास करताना जसं की आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये उपवास असला की साबुदाणा, अ, बटाटा, शेंगदाणे यावरती जास्त भर दिला जातो.
हं. हं.
पण हे जे पदार्थ आहे, हे तुमच्या शरीराला घातकही ठरू शकतात.
हं.
जसे की साबुदाणा, बटाटा यांचा ग्लायसेमिक इंडेक्स हा हाय असतो.
अच्छा.
ते आपली पचनसंस्था बिघडवू शकतात. त्याच्याने आपल्याला त्रास होऊ शकतो.
हं.
की उपवासाला पूरक असेल असं वरई, राजगिरा, फळं, दूध आणि अ, दुधाचे पदार्थ आपण आहारामध्ये घेऊ शकतो.
हं. म्हणजे त्यातल्या त्यात हलकं आपण.
हलकं अन्न पाहायला पाहायला गेलं आपण तर वरई, जे की मायनर मिलेट्स आहे, अ, ते आपण उपवासामध्ये घेऊ शकतो.
अच्छा. हं. हं.
राजगिरा आहे, पचायला हलका आहे.
हं.
त्यासोबत आपण नारळ पाणी, ताक, दही जे आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमला वर्क करतील असे पदार्थ आपण आहारामध्ये घेऊ शकतो.
हं. बरं. आणि जर काही आंब
पचायला हलके असे अन्नपदार्थ आपण आहारामध्ये घेऊ शकतो.
बरं. आणि जर काही लोकं आंबट पदार्थ खात असेल तर त्याचा फायदा होतो त्यांना का तोटा होतो?
नाही, आंबट पदार्थांचा फायदा नक्कीच होतो, कारण की आंबट पदार्थांमध्ये व्हिटॅमिन सी रिच फ्रुट्स जास्त प्रमाणामध्ये येतात आणि व्हिटॅमिन सी हे आपल्या बॉडीला अ, नेहमीच अ, फायदेशीर ठरतं.
हं.
त्यामुळे आपण आंबट पदार्थ घेऊ शकतो. दही आहे त्यामध्ये की तो एक आंबट पदार्थ आहे.
हं. हं.
पण दहीमध्ये गुड बॅक्टेरिया असतात, ते आपल्या डायजेशनवरती वर्क करतात.
हं.
गुड बॅक्टेरिया गट हेल्थ इम्प्रूव्ह करण्यास अ, मदत करतात.
हां.
सो आपण आंबट पदार्थ अ, उपवासामध्ये घेऊ शकतो.
बरोबर आहे, बरोबर. बरोबर. उपवास यासाठी लोकं करतात की त्याने शरीर डिटॉक्सिफाय केलं जातं, बरोबर आहे. पण त्याच वेळेस आपण काय खातो ते पण महत्त्वाचं आहे, कारण बरेच लोकं उपवासात जास्त खातात आणि अनहेल्दी खातात. तर त्यावर तुमचं काय मत आहे?
उपवास करताना अ, जी काही आपली दिवसाची सुरुवात आहे, ती आपण कोमट पाणी घेऊन केली पाहिजे.
हं. हं.
त्यामध्ये आपण लिंबू पिळून घेतलं तरीही चालेल. अ, सकाळचा नाश्ता हा लाईटवेट असावा.
हं.
अ, दुपारी जेवण हे पोषण मूल्य शरीराला ऊर्जा प्रदान करणारं असावं आणि संध्याकाळी हे लाईट असावं उपवास करताना.
हं. बरं. आपल्याकडे उलटं होतं थोडंसं आपल्याकडे.
हो, आपल्याकडे उपवास असला की आपण उपवासाचे पदार्थ खातो, त्यासोबत तळलेले पदार्थ खातो. अनहेल्दी फूडमध्ये चिप्स येतात, बटाट्याचा जास्त वापर केला जातो उपवास करताना.
हं.
आणि जसं की अ, अ, फ्रुट्समध्ये पण खाताना आपण उपवास असले की जास्त करून आपण हाय ग्लायसेमिक फ्रुट्सवर अ, भर दिला जातो. जसं की केळी आपल्याकडे उपवासामध्ये जास्त खाल्ली जातात.
हो, स्वस्त पण असते.
हां, अ, तर त्यामध्ये कॅलरीजचं प्रमाण जास्त असतं.
हं.
सो उपवास करताना पण आपण जी काही फळं घेणार आहोत ती लाईटवेट कसे असतील आणि शरीरावर त्याचे कोणतेही अ, परिणाम घातक परिणाम होणार नाही, आपलं वजन मेंटेन राहील, अशा पद्धतीने आपण त्यामध्ये चॉईस केलं पाहिजे की आपल्याला कोणतं फळ खाल्लं खाल्लं पाहिजे, कुठले पदार्थ आपण आहारामध्ये घेतले पाहिजे.
हं. हं. बरोबर, नाही तर विपरीत परिणाम होईल आपला.
विपरीत परिणाम होऊ शकतात आणि उपवासाचा जो काही फायदा आपल्याला होणार आहे, तो फायदा होण्याऐवजी <chuckles> नुकसानच जास्त होऊ शकतं.
हं. नुकसान नुकसान जास्त. अगदी बरोबर, बरोबर. आता उपवास करताना आपल्याला इम्युनिटी सिस्टम वाढवायची किंवा बिल्ड करायची, ठीक आहे. तर त्यासाठी आपण कोणते पदार्थ खाल्ले पाहिजे?
हो.
त्यासाठी आपण आहारामध्ये ड्रायफ्रूटचा समावेश ठेवला पाहिजे.
हं, हं,
जसं की बदाम, अक्रोड, काजू, काळे मनुके हे आपण आहारामध्ये घेतले पाहिजे.
हं. बरोबर.
अ, फळांचा समावेश आपण आहारामध्ये केला पाहिजे, ज्यातून आपली इम्युनिटी वाढेल.
हं. बरोबर, बरोबर. तरी आता उपवासात एक गोष्ट लक्षात येते, की काही लोकं काहीच खात नाही. कारण शुगर त्यांची लो होऊन जाते. कारण की अ, फळ वगैरे खात नाही किंवा शुगर ह्या लेव्हलला खात नाही. तरी कोणते गोड पदार्थ आपल्याला त्यात त्यात अ, देऊ शकतो? कारण बरेच लोकं कामाला जातात, एनर्जी जाते, चक्कर येऊन पडायचा धोका असतो त्यांना. तर कोणते गोड पदार्थ ॲटलीस्ट त्यांना ग्लुकोज वगैरे मिळेल त्यातून, हे आपण त्यात टाकू शकतो?
जर अ, शुगर पेशंट असेल तर त्यांनी शक्यतो काजू खाणे अव्हॉइड करावे.
हं, हं,
अ, बदाम आणि अक्रोड ते खाऊ शकतात, काळे मनुके घेऊ शकतात, जसं की त्यांना त्यामधनं ऊर्जा मिळू शकते.
हं, हं,
अ, त्यांचा जो काही अ, थकवा आहे तो त्यातून निघून जाऊ शकतो.
हं.
अ, नारळ पाणी घेऊ शकतात ते अ, आहारामध्ये.
अच्छा. काही असे सूप आहेत का जे आपण अ, उपवासामध्ये खाऊ शकतो किंवा पिऊ शकतो?
सूप म्हटलं की जनरली लोकांना अ, चायनीज सूप, चिकन सूप असं. पण जर उपवासामध्ये सूप जर हा प्रकार आपल्याला घ्यायचा असेल तर लिक्विड फॉर्ममध्ये आपण ताक, नारळ पाणी, फळांचे ज्यूस जसं की विदाऊट साखर टाकून आपण ते घेऊ शकतो.
हां. हं. अच्छा, अच्छा.
किंवा काही भाज्या आहेत ज्या उपवासामध्ये घेतात, तर त्या भाज्यांचे अ, सूप आपण बनवून घेऊ शकतो.
हं. अच्छा, म्हणजे जि जितकं तुम्ही अ, घरगुती खाल, तेवढं बेनिफिशियल आहे.
हां, घरगुती.
कारण आता आपण बघतो की उपवास सुरू झाले, की झोमॅटो किंवा बाकीच्या ऑनलाईन अ, फूड ॲपवर आपण पाहतो की उपवासाचे पिझ्झा, बर्गरसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात.
हो. <chuckles>
तर ते गणवण्याचं काम होऊ शकतं, म्हणजे जास्त अनहेल्दीकडे तुम्ही जाऊ शकता असं मला वाटतं. आता काही महिन्यांनी नवरात्र येईल आणि नवरात्रीचे उपवास असतात ते खूप कडक असतात. बरेच लोकं चप्पलसुद्धा घालत नाही आणि रात्री हाय एनर्जेटिक गरबा वगैरे खेळतात. तर ह्या नऊ दिवसात कोणती कोणती आपण काळजी घ्यायला पाहिजे?
नवरात्रीचे उपवास करताना अ, आपल्याला आपल्या आहाराकडं लक्ष देणं महत्त्वाचं आहे.
हं,
कारण की त्यावेळेस आपला व्यायाम हा होत असतो, जो आपण डेली दैनंदिन जीवनामध्ये करत नसतो. पण गरबा आणि दांडिया खेळल्याने तो व्यायाम होत असतो, कॅलरीज बर्न होत असतात.
हं, हं,
सो आपण आहार जर सात्विक घेतला, पोषक असा आहार घेतला, तर त्याचा शरीराला नक्कीच फायदा होऊ शकतो. अ, जे लोकं ओबेज आहे, ज्यांचं वजन जास्त आहे, त्यांना हा एक गोल्डन चान्स आहे वजन कमी करण्यासाठी, की त्यानिमित्ताने रोजच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये व्यायाम करायला वेळ मिळत नाही, पण सणांच्या निमित्ताने आपण अ, जातो, दांडिया खेळायला जातो, गरबा खेळायला जातो आणि तो एक प्रकारचा आपला व्यायाम हा होऊन जातो.
हं, हं, हं.
सो त्या पद्धतीने कॅलरीज जसं की ते आपल्याला अ, ऊर्जा प्रदान करतील असा आहार आपण घेतला पाहिजे.
बरोबर आहे. हं,
वरई, राजगिरा, साबुदाण्याची खीरही तुम्ही आहारामध्ये घेऊ शकता.
हं,
जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा मधुमेह अ, कोणता आजार नसेल तर तुम्ही नक्की साबुदाण्याची खीर, साबुदाणा तुमच्या डाएटमध्ये घेऊ शकता, जो तुम्हाला एनर्जी पण देईल आणि ओव्हरऑल तुमच्या हेल्थवरती इम्प्रूव्हमेंट करण्यास आपल्याला त्याची मदत होईल.
हं.
घरी बनवलेलं चीज, बटर, लोणी असे पदार्थ ते उपवासामध्ये घेऊ शकतात.
हं. बरोबर, बरोबर. तरी उपवास करताना आपण आपलं कॅपॅसिटी पाहिली पाहिजे का? म्हणजे तुम्ही कडक उपवास अ, पकडताय तर मी पण तुमचा हेवा करायला पाहिजे का? प्रत्येकाने तपासून पाहायला पाहिजे की मला झेपणार आहे का बाबा हे करणं?
उपवास करताना आपली तब्येत पाहून उपवास करणं जास्त महत्त्वाचं आहे, कारण की काही लोकं ऑलरेडीच वीक असतात, त्यांचं एच बी हिमोग्लोबिन कमी असतं, vitamin D, vitamin B twelve deficiency already त्यांच्या शरीरामध्ये असतात आणि त्यातून ते जेव्हा नऊ दिवसाचा उपवास करतात तेव्हा त्यांना वीकनेस येऊ शकतो किंवा नऊ दिवसानंतर ना काही लोकांना हॉस्पिटलमध्ये सुद्धा ॲडमिट व्हावं लागतं की त्या त्यामध्ये त्यांच्या आहारामध्ये कुठलेच पोषक घटक गेलेले नसतात.
हं. बरोबर आहे. हं.
उप उपवासाकडेच आणि देवाची उपासना हेच एक डो डोक्यामध्ये ठेवून उपवास केले जातात.
हं.
तर आपला शरीराला किती एनर्जीची गरज आहे, किती कॅलरीजची गरज आहे हे तपासणं जास्त महत्त्वाचं आहे.
हं.
तेवढा कॅलरीजचा आहार त्यांनी घेणं त्यांच्या दैनंदिन
जीवनामध्ये.
जीवनामध्ये आवश्यक आहे.
अगदी बरोबर. तरी उपवास हा जरी विषय मांडला तर महिला वर्ग जास्त करून उपवास अ, अ, वगैरे धरतात असं आपल्याला दिसतं. तर अ, पण नऊ दिवसामध्ये त्यांचं कामसुद्धा वाढतं. म्हणजे रोज पूजा करणं किंवा मग अ, नवीन-नवीन पदार्थ बनवणं आणि ह्या दरम्यानमध्ये त्यांना असलेले अ, प्रॉब्लेम जसं हिमोग्लोबिन कोणाचं बऱ्याच लोकांचं कमी असतं, शुगर असते, डायबिटीज असते, बी पी असते, त्यात पिरियडसुद्धा असतात त्यांचे, तर आणि काम पण वाढतं. तर या दरम्यान फक्त महिलांनी कोणती काळजी घ्यावी जास्त करून?
महिलांनी अ, जास्तीत जास्त म्हणजे सकाळची सुरुवात जसं की आपण म्हटलं की कोमट पाणी, पाण्यामध्ये त्यांनी लिंबू, सैंधव मीठ जे की आपण आहारामध्ये वापरतो, स आयोडीनयुक्त अ, मीठ हे आहारामध्ये वापरलं जातं.
हं. हं. बरोबर.
पण उपवासाच्या नऊ दिवसात जर त्यांनी सैंधव मीठ पाण्यामध्ये टाकून आणि लिंबू जर घेतलं तर शरीर डिहायड्रेशनसाठी ते त्यांना हायड्रेशनसाठी ते त्यांना महत्त्वाचं राहील, विकनेस जाणवणार नाही.
हं. हं.
साधं पाणीसुद्धा ते पिऊ शकतात.
बरोबर.
त्यामध्ये नारळ पाणी आहे, ताक आहे, असं वॉटर इंटेक त्यांनी जास्त ठेवला पाहिजे. डायबेटीस असेल त्यांनी तर ग्लायसेमिक इंडेक्स असणारे फ्रूट्स आणि सीड्स, नट्स त्यांनी अवॉइड केले पाहिजे.
हं.
जसं की अ, अ, त्यांनी अ, फळांमध्ये अ, केळी आहे, अ, सीताफळ आहे, चिक्कू, द्राक्षे, आंबा ही फळं अवॉइड केली पाहिजे.
हं. हं.
ज्यांना डायबेटीस आहे त्यांनी लो कॅलरीचे फ्रूट आहारामध्ये घेतले पाहिजे. सफरचंद, पेरू आहे, पेर आहे, संत्री, मोसंबी, डाळिंब, पपई जे काही सीझनेबल हंगामी फळं आहेत त्याचा आहारात त्यांनी समावेश करायला पाहिजे असं मला वाटतं.
हं. हं. तरी पण जे डायबिटिक लोकं आहेत त्यांनी अव्हॉइड करायलाच पाहिजे का? कारण आधीच त्यांना क्रिटिकल म्हणजे गोष्टी असतात की आधीच पथ्य खूप असतात, त्यातल्या त्यात डाएट सॉरी उपवास करणं हा कितपत त्यांना योग्य वाटतो? म्हणजे त्यांच्या अ, तब्येत जास्त खराब होऊ शकते का फायदा होऊ शकतो त्यांना बेसिकली?
उपवास जर त्यांनी व्यवस्थित पद्धतीने मेंटेन केला तर त्रास होणार नाही.
हं.
पण शक्यतो आपण डायबेटिक असणाऱ्या लोकांनी जर उपवास करतात त्यांचे शुगर लो होण्याचे, हायपोग्लायसिमिया होण्याचे चान्सेस जास्त असतात.
हं.
पण त्यांनी वेळेनुसार दोन दोन तासाला जर त्यांनी आहारामध्ये इंटेक ठेवला तर त्याचा जास्त काही परिणाम त्यांच्या शरीरावर होत नाही.
हं.
पण उपवास करते आणि उपाशी राहणं असं केल्याने अ, शरीरावरती परिणाम होऊ शकतो आणि शुगर लो होऊ शकतो.
हं. हं.
फूड इंटेक घेणं त्यांना महत्त्वाचं आहे आहारामध्ये.
बरोबर आहे. बरीच लोकं वजन कमी करण्यासाठी उपवास करतात बेसिकली. ओके. तर आणि तरी पण उपवास करून सुद्धा वजन कमी होत नसेल तर मग त्यांनी काय करावं?
उपवास करून वजन नक्कीच कमी करता येतं, पण ते उपवास योग्य पद्धतीने करणं जास्त महत्त्वाचं आहे.
हं. हं.
उपवास आहे आणि खूप काही उपवासाचे पदार्थ जसे की चिप्स, साबुदाणा वडा बाहेर पडले की तुम्हाला मोस्ट ऑफ उपवास आहे, उपवासाचे पदार्थ दिसतात, केळीचे चिप्स आले, तर अ, जे काही हे तळलेले पदार्थ आहेत ते तुम्ही अ, स सर्वप्रथम अव्हॉइड केले पाहिजे उपवास करताना.
हं. हं.
शक्यतो अनप्रोसेस फूड खाल्लं पाहिजे रॉ फॉर्ममध्ये, जसे की फळं आणि सीड्स आणि लो ग्लायसेमिक इंडेक्स असणारे.
हं.
आणि उपवास करून वजन नक्कीच कमी होतं, कारण की बॉडी ही डिटॉक्सिफाईड होते. दैनंदिन जीवनशैलीमध्ये अ, बरंचसं जे काही आपल्या रेग्युलर रुटीनमध्ये अ, शरीरामध्ये अ, कचरा हा साठून राहिलेला असतो, तो उपवास केल्याने अ, नक्कीच साफ होण्यास मदत होते, कारण आपण फायबर रिच आहार आपल्या बॉडीमध्ये ठेवत असतो.
हं.
तंतुमय पदार्थांनी आपली बॉडी आतनं साफ होण्यास मदत होते. जी काही विषद्रव्य बॉडीमध्ये साठलेली आहे ती बाहेर काढण्यास नक्कीच हेल्प होते.
हं, हं.
उपवास करताना आपला वॉटर इंटेक जास्त असतो, लिक्विड पदार्थ आपल्या आहारामध्ये आपण जास्त घेतो, त्यामुळे अ, बॉडीवरती नक्कीच त्याचा परिणाम दिसून होतो ह्या सगळ्या गोष्टींचा आणि वजन नक्कीच कमी होतो.
हं.
वजन कमी करताना उपवासामध्ये नियमित व्यायाम करणे हे सुद्धा तितकंच आवश्यक आहे.
बरोबर. तरी अ, तरी किती दिवस साधारण लागतात बदल दिसण्यासाठी? म्हणजे लोकांना आधी जर सांगितलं की बाबा दहा दिवस लागतील, तर अकराव्या दिवशी त्यांचे पेशन्स संप संपलेले असतात.
बट
तरी एक स्पेसिफिक की इतक्या दिवसानंतर तुम्हाला बदल दिसतील.
एक सात ते आठ दिवसामध्ये त्यांना बदल नक्कीच त्यांच्या शरीरामध्ये दिसून येतात.
हं.
फक्त त्यांनी ते व्यवस्थित पद्धतीने प्रॉपर करायला पाहिजे, तरच त्यांना त्याचा रिझल्ट दिसू शकतो.
हं. बरीच लोकं जिम करतात आणि जिम करत असताना त्यांना डाएट पण करायचा असतो, उपवाससुद्धा करायचा असतो आणि इकडे त्यांची एनर्जी हाय एंडला एनर्जी त्यांची जाते. तर त्यात कोणते व्यायाम करावेत? ॲटलीस्ट तुम्ही उपवास करत असताना कोणते बेसिक व्यायाम तुम्ही करू शकता?
उपवास करताना त्यांनी अ, साधे अ, सोपे असे व्यायाम प्रकार केले पाहिजे, जसे की योगा आहे, प्राणायाम आहे, चालणे.
हं.
शरीराला जास्त एनर्जी जाईल असे व्यायाम प्रकार शक्यतो टाळावे. अ, जर तुम्ही जिम वर्कआउट करत असाल तर प्रोटीन रिच आहार अ, त्यांनी घेतला पाहिजे.
हं.
मग जसं की पीनट्स हे जे हाय प्रोटीन्स आहेत, पण पीनट्स तुम्ही कोणत्या पद्धतीने आहारामध्ये घेता, तळलेले घेता, सॉल्टेड घेता का बॉईल घेता?
हं. हां. हं.
तर सॉल्टेड पीनट्स आणि तळलेले जे काही शेंगदाणे आहेत ते तुम्ही आहारात घेऊ नये. शक्यतो मग तुम्ही बॉईल शेंगदाणे आहारात घेतलं तर तुमची प्रोटीनची जी काही कमतरता आहे ती भरून काढण्यास आपल्याला मदत होते आणि शक्यतो हलके व्यायाम प्रकार करावे.
हं. अच्छा. आणि अ, कोणते सुपर फूड तुम्ही सांगाल की तुम्ही उपवासाच्या दरम्यान खाऊ शकता?
सुपर्स फूडमध्ये मिलेट्समध्ये वरई आहे, राजगिरा, वरई जसं म्हणजे सुरण, रताळे हे असे फूड्स आहेत की ते तुम्ही उपवासामध्ये घेऊ शकता.
हं, हं, हं,
काही हंगामी भाज्या आहेत, सीड्समधनं घेऊ शकता, जसे की नॅचरल स्वीटनेस असणारे खजूर मिल्कशेक, खजूर मिल्कशेक तुम्ही डाएटमध्ये घेऊ शकता.
हं.
नैसर्गिक गोड असं नारळ पाणी आहे, जे की एक सुपर फूड मानलं जातं की ते तुम्ही डेली आहारामध्ये उपवासाच्या दरम्यान घेऊ शकता.
उपवासाच्या काळात मानसिक शांतता मिळवण्यासाठी आपण काय करू शकतो?
उपवासाच्या काळात मानसिक शांतता मिळवण्यासाठी आपण जसं की एकांतामध्ये जाऊन व्यायाम प्रकार तर नक्कीच करू शकतो, जिथं की आपल्या मनाला शांतता मिळते. पूजा आहे, पूजा करताना आपण दे देवांची गाणी लावतो, ते साऊंड व्हायब्रेशन आपल्या कानावर येतात, पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या बॉडीमध्ये निर्माण होत असते.
हं, हं.
तो ॲटोमॅटिकली मनाची शांतता आपल्याला त्या गोष्टींमधनं मिळत असते.
ओके.
जे की आपण वर्षभर ह्या गोष्टींकडं जास्त फोकस करत नाही, पण त्या नऊ दिवसामध्ये आपण नक्कीच देवतांची पूजा करत असतो.
हं. अच्छा. की उपवासाचे खाद्यपदार्थ बनवताना हळदीचा वापर जास्त केला तर जास्त फायदा होऊ शकतो का आपल्याला?
ॲक्च्युली आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये उपवासामध्ये हळद ही वापरलीच जात नाही, पण हळदीचे काही औषधी गुणधर्म आहेत, जसे की हळद ही अँटीबायोटिक आहे, ती आपल्या शरीरावरती वर्क करते.
अच्छा. हं, हं.
पण उपवासामध्ये शक्यतो हळद आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये नाही वापरली जात.
नाही वापरत. ओके. बरेच लोक उपवास धरत नाही, पण तरीही सणांमध्ये त्यांना एक हेल्दी लाईफस्टाईल पाहिजे, हेल्दी डाएट पाहिजे, कमी वेळेत कमी खर्चामध्ये. तर त्यांच्यासाठी काय सांगाल?
अशा लोकांसाठी एक शॉर्टमध्ये आपण डाएट त्यांच्यासाठी आपण देऊ शकतो की ज्यांना अजिबातच त्यांच्या रोजच्या लाईफस्टाईलमध्ये, रोजच्या धकाधुकीच्या आयुष्यामध्ये मेंटेन लाईफस्टाईल मेंटेन करण्यासाठी त्यांच्याकडं वेळ नाही आहे, ती लोकं आपलं वजनही मेंटेन करू शकतात.
बरोबर. हं,
जे वर्किंग वुमन्स आहेत तेही आहार क म्हणजे आहारामध्ये बदल करून त्यांचं लाईफस्टाईल न डिस्टर्ब करता डाएट फॉलो करू शकतात.
हं, हं, हं,
सो त्यांनी जसं की सकाळचा आहार घेताना जसं की आपण म्हणलं की नाश्ता हा प्रोटीन रिच असायला हवा.
हं, हं.
नाश्त्यामध्ये कार्ब्स जर त्यांनी कमी प्रमाणामध्ये घेतलं तर त्यांची वर्कची जी काय प्रोडक्टिव्हिटी आहे ती इन्क्रीज होऊ शकते. मॉर्निंगला कार्बोहायड्रेटचा इंटेक घे जर जास्त प्रमाणामध्ये झालं, जसं की पोहे, उपमा, शिरा ह्या पदार्थांनी एक स्थूलपणा बॉडीमध्ये येत असतो.
हां.
तर जसं की त्यांनी सकाळचा नाश्ता प्रोटीन रिच, मग तिथे ते मुगाचे डोसे, मुगाचे आप्पे, डाळ चिला आहे, बेसन चिला आहे किंवा स्प्राऊट.
हं, हं,
नॉनव्हेज खात असेल तर अंडी ते त्यांच्या आहारामध्ये घेऊ शकतात.
हं. बरोबर.
ओट्स आहे, ते फायबर रिच आहे, त्या ते त्यांच्या आहारामध्ये घेऊ शकतात.
हं.
पण नाश्ता हा त्यांचा प्रोटीन रिच असणं हे जास्त महत्त्वाचं आहे.
हो.
एक नाश्त्यानंतरनं एक दोन तासांनी दोन तासांनी ते फळं किंवा सॅलड त्यांच्या आहारामध्ये घेऊ शकतात.
हं.
नाश्त्याच्या आधी जे काही आपली मॉर्निंगची सुरुवात आहे ती त्यांनी एक डिटॉक्सिफाईड वॉटरनी केली पाहिजे.
हं.
जसं की लिंबू पाणी आहे, चिया सीड्स आहेत किंवा सिनॅमन वॉटर आहे, ते त्यांनी घेतलं पाहिजे अर्ली मॉर्निंग, की जसं वॉटर इंटेक मॉर्निंगला हा आपल्या बॉडीमध्ये जाणं इम्पॉर्टंट आहे.
बरोबर. हं. हां.
त्यानंतर आपला नाश्ता येतो. नाश्त्यानंतर जसं की म्हटलं की दोन तासांनी फ्रूट्स हे आपल्या आहारामध्ये जाणं इम्पॉर्टंट आहे, की ते आपलं डेलीच्या नाही जात.
हं.
आपण नाश्ता करतो, दुपारी जेवण करतो, रात्री जेवण करतो.
हां.
सो जे काही मध्ये जे काही दोन स्मॉल स्नॅक्स आहेत ते त्यांनी घेणं जास्त इम्पॉर्टंट आहे.
बरोबर.
ते स्मॉल स्नॅक्स हे सुद्धा हेल्दी असायला हवे त्यांच्या डाएटमध्ये.
बरोबर. बरोबर.
तिथं असं नाही की कॉफी घेतली, चिप्स घेतले, असं खाणं योग्य नाही.
हां.
तिथे त्यांनी सीड्स घेतले पाहिजे किंवा मुरमुरे चिवडा, फुटाणे, मखाना आहे, रोस्टेड मखाना ते त्यांच्या आहारामध्ये घेऊ शकतात.
नाही. हं. हं.
एक ॲज अ स्मॉल स्नॅक्स म्हणून इव्हिनिंगला भूक लागते तर तिथं ते त्यांच्या आहारामध्ये घेऊ शकतात.
घेऊ शकतात.
हां, तर रात्रीचं जेवण जसं की आपण म्हटलं की ते लाईट वेट असायला पाहिजे. सूर्यास्तानंतरनं जितकं लवकर तुम्ही जेवण करता तितकं तुमच्या बॉडीसाठी आवश्यक आहे.
आवश्यक.
झोपण्याच्या जेव्हा आपण झोपते, झोपण्याच्या आधी दोन तास जेवण होणं जास्त महत्त्वाचं आहे, की ते डायजेशन आपलं व्यवस्थित होऊ शकतं जे काय आपण फूड घेणार.
व्यवस्थित. हं.
आणि फूड प्लेट जसं की आपण म्हटलं की biotic, salad rich, protein, carbs, plate ही परिपूर्ण असली पाहिजे आहारामध्ये.
हं. हं. बरोबर. बॅलन्स पाहिजे.
हो.
बॅलन्स पाहिजे. तर मी बघतोय इथं काहीतरी प्रोडक्ट तुम्ही घेऊन आलेत आणि इन्स्टंट आहेत, की जी लोक बॅचलर म्हणून राहतात किंवा ज्यांचं वर्क प्रोफाईल खूप बिझी असतं, त्यांना टाईम नसतो, तर काहीतरी इन्स्टंट बनणारे प्रोडक्ट आहेत आणि हेल्दी आहेत, तर याबद्दल थोडी माहिती द्या आपल्या प्रेक्षकांना.
हां, लोकं जसं की सकाळी मॉर्निंग शेड्यूल सगळ्यांचंच बिझी असतं.
हं.
जसं की आपण डाएट प्लॅनमध्ये देतो की डिटॉक्सिफिकेशन त्यांनी सकाळी मॉर्निंगला घेतलं पाहिजे, पण बनवायला माझ्याकडे टाईम नाही.
हं. बरोबर. हं. हां.
तर ही एक अशी रेडीमेड होममेड प्रोडक्ट आहे की ते इन्स्टंटली तुम्ही कोमट पाणी केलं, पावडर टाकली, मिक्स केलं, घेऊ शकता.
हं. वाह!
तर तुमचा वेळही वाचतो आणि डाएटही फॉलो होतो.
हं. Healthy healthy diet follow होतो.
हां, हेल्दी डाएट फॉलो होतो.
वाह!
जो सकाळचं जे काही मॉर्निंग रुटीन आहे ते इन्स्टंट वेळेमध्ये फॉलो होतो.
हं. वाह! तरी यामध्ये कोणते कोणते व्हरायटी ऑफ प्रोडक्ट तुम्ही देता?
त्यामध्ये डिटॉक्समध्ये आपण जसं म्हटलं की डिटॉक्समध्ये आपण काही हर्बल प्रोडक्ट्स ॲड केलेले नाही आहेत. त्यामध्ये आपले होममेड स्पायसेस आहे जे आपल्या शरीराला जे काही अँटी अँटीबायोटिक आपण त्यामध्ये ॲड केलेले आहे, जे बॉडी डिटॉक्सिफाईड करण्यास आपल्याला मदत करते.
हं. अच्छा, म्हणजे हे ओके, हे पाण्यात टाकून घ्यायचं आहे?
हो, कोमट पाण्यामध्ये टाकून एक अर्धा चमचा तुम्ही कोमट पाण्यामध्ये टाकून घेऊ शकता.
ओके.
त्याच्यामध्ये वजन पण कमी होण्यास मदत होते, वेट लॉसला मदत करतं, टॉक्झिन रिमूव्हल आहे.
हं, हं.
तुमचे जे काही एक्स्ट्रा फॅट्स बॉडीमध्ये जे काही साठून राहिलेले आहेत ते लूज करण्यास आपल्याला ही डिटॉक्स पावडर नक्कीच हेल्प करते.
हं.
बरं.
आणि डिटॉक्ससोबत जर तुम्ही त्यानंतर ते घेऊन वर्कआउट केलं तर तुमचा फॅट लॉस नक्कीच होऊ शकतो.
हं. वा वा वा. आणि ज्यांना गोड आवडतं त्यांच्यासाठी लाडू पण दिसत आहेत मला.
हो, हेल्दी लाडू आहेत की ज्यांना गोड आवडतं, ज्यांचं वजन कमी आहे अशांसाठी आपण हेल्दी, ज्यांना जसं म्हणतो की आपण हिमोग्लोबिनची कमतरता आहे, डेफिशियन्सीज आहे, ह्यांना आपण एक हेल्दी डाएटमध्ये खजूर लाडू नक्कीच, की डेली डाएटमध्ये तुमच्या एक खजूर लाडू असणं इम्पॉर्टंट आहे.
अच्छा. हं. हं. हं.
जसं की आपण सांगतो की सोक तुम्ही नट्स घ्या, पण काही लोकांना इतका वेळ नसतो की सोक करून ठेवणं, ते विसरून जातात.
हं. हं.
सो जर इन्स्टंट तुमच्याकडे अवेलेबल असेल, लाडू असेल, तर तुम्ही इन्स्टंटली सकाळी लाडू, एक पौष्टिक लाडू तुम्ही तुमच्या आहारामध्ये नक्कीच घेऊ शकता.
हं. ग्रेट. आणि या सगळ्या कॅटेगरीमध्ये मी बसतोय आणि हे सगळं माझ्यासाठी असं मला वाटतं. आता तुम्हाला जर पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, तुम्ही डिरेक्टली ऑर्डर करून घेऊ शकता. तर इन्स्टंट ब्रेकफास्टसाठी कोणते कोणते पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहेत?
आपल्याकडे पर्यायामध्ये ओट्स डोसा आहे, रागी डोसा आहे, मूग डोसा आहे.
हं. हं.
जसं की आपण इथे दाखवलं आहे की रागी डोसा, ओट्स डोसा, मूग डोसा हे आपण आहे, हे प्रीमिक्स आहेत.
हं. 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 हं.
हे प्रीमिक्स आपण जनरली पाण्यामध्ये ॲड करून हे प्रीमिक्स आपण बनवून घेऊ शकतो.
हं. हं.
एक दहा मिनटं त्याला सोक करून आपण इन्स्टंटली बनवून घेऊ शकतो.
हं. वा.
ह्यामध्ये कुठलंही फ्लोअर ॲड नसल्यामुळे हे आपल्याला नक्कीच वजन कमी करण्यास नक्कीच मदत होते आणि vitamins, minerals rich, protein rich असल्यामुळे ह्याचा नक्कीच आपल्या शरीराला फायदा होतो.
हं. हं.
आणि डोसा, डोसा म्हणले की जनरली लोकांची कन्सेप्ट असते की तेल आणि तूप जास्त टाकणं.
हं. हं.
सो त्यामध्ये आपल्याला क्वांटिटी जी काय आहे, कॅलरी कॅलरी डेफिसिट डाएट येतो, तर तिथं आपल्याला तेल आणि तूप ह्याची क्वांटिटी मेजर करणं जास्त महत्त्वाचं आहे.
हं. हं. हं.
एक चमचा तेल तुम्ही एक डोसा करण्यासाठी वापरू शकता. एक मीडियम डोसा करण्यासाठी अर्धा चमचा तूप जरी वापरलं तरी ते बेनिफिशियल राहील.
वा.
तूप वापरताना शक्यतो आपल्याला तूप हे गाईचं वापरायचं आहे, तर त्यामध्ये कमी फॅट्स, कमी कॅलरीज असतात.
हं. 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 Thank you so much, तुम्ही पॉडकास्टवर आलात आणि अ, उपवासाच्या दरम्यान आपण कसं हेल्दी लाईफस्टाईल मेंटेन करू शकतो याबद्दल तुम्ही मार्गदर्शन दिलं, त्याबद्दल परत एकदा तुमचे खूप खूप आभार. तुम्हाला इथं येऊन कसं वाटलं?
धन्यवाद. मला इथे येऊन खूप छान वाटलं. मी खूप हॅप्पी आहे. तुम्ही इथे येऊन एक हेल्दी गोष्टींवरती बोलण्याची एक संधी दिली, त्याबद्दल मनापासून तुमचे आभार.
धन्यवाद. मी पुन्हा एकदा सांगतो की हे प्रोडक्ट माझे आहेत आणि तुम्हालाही असे प्रोडक्ट ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मॅडमचा नंबर मेन्शन केला आहे, तुम्ही जा आणि त्यांना कॉन्टॅक्ट करा. अपार्ट फ्रॉम that तुम्हाला जर स्पेसिफिक डाएट प्लॅन पाहिजे असेल तरी तुम्ही कन्सल्टेशन घेऊ शकता. Thank you so much for watching this video guys. Thank you so much.